नमस्कार, मराठी किचन फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा विशेष दाटसर बासुंदी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर खूप जास्त वेळ दूध आटवत न बसता अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही बासुंदी तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दूध जे आहे ते आपल्याला म्हशीचंच वापरायचं आहे, म्हणजे बासुंदी छान दाटसर होते. आता हे जे दूध आहे हे उकळवून घ्यायचं आहे. गॅस इथे मोठाच आहे. दुधाला एकदा उकळी आली की गॅस मीडियम करायचा आणि चमच्याने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता सोबतच यामध्ये मी पंधरा ते वीस केशरच्या काड्या टाकून घेते. यामुळे बासुंदीला रंग आणि चव दोन्हीही छान येईल. आता पाच मिनिटं मीडियम गॅसवरती हे दूध उकळवून घ्यायचं आहे. दूध उकळवताना याला सतत चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. आता हे दूध उकळत आहे तोपर्यंत आपण बाजूला इन्स्टंट खवा तयार करून घेऊया बासुंदीमध्ये टाकण्यासाठी. तर कढईमध्ये दोन चमचे तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा कप दूध टाकायचं आहे आणि अर्धा कपच मिल्क पावडर टाकायची आहे. तर मी इथे मिल्क पावडर वापरलेली आहे, तुम्ही डेअरी व्हाईटनरसुद्धा वापरू शकता. तर एक लिटर दुधासाठी अर्धा कप मिल्क पावडर वापरायची आहे. तर ही मिल्क पावडर यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे जे मिल्क पावडर वापरलेली आहे यामध्ये साखरेचं प्रमाण अजिबात राहत नाही आणि जे डेअरी व्हाईटनर असतं त्यामध्ये थोडंफार साखरेचं प्रमाण असतं, म्हणजे ते चवीला गोड असतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गुठळ्या ज्या आहे त्या झाल्या नाही पाहिजे. गॅस इथे कमीच आहे. एकदा हे मिक्स झालं की गॅस मीडियम करू शकता आणि सतत हलवत आपल्याला खवा तयार करून घ्यायचा आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये हा इन्स्टंट खवा तयार होतो. बघा, हे एकजीव झालेला आहे आणि घट्टसुद्धा आलेला आहे. साईडने याला तूप सुटायला लागलेला आहे, म्हणजे खवा जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता हा तयार झालेला खवा आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघा, इथे दूध उकळून पाच सहा मिनिटं झालेले आहे. आता जो खवा आपण तयार करून घेतला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सोबतच साखर टाकायची आहे. तर इथे मी अर्धा कप साखर टाकून घेते. एवढ्या साखरेने ही जी बासुंदी आहे ही भरपूर गोड होते, पण तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण ठेवू शकता. काही कट केलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा मी इथे टाकून घेतलेले आहे. आता हा जो खवा आहे या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. याच्या गुठळ्या राहू शकतात, त्यामुळे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता खवा आपण बासुंदीमध्ये टाकलेला आहे, त्यामुळे आता इथे बासुंदी खूप जास्त वेळ आटवायची गरज नाही आहे. अगदी दहा मिनिटं आता फक्त ही बासुंदी आपल्याला आटवायची आहे. तर गॅस मी मीडियमच ठेवला आहे. मीडियम गॅसवरतीच दहा मिनिटं ही बासुंदी आटवून घेते. बघा, थोडीशी घट्ट आलेली आहे. आता पाच मिनिटं याला झालेली आहे. पुन्हा पाच मिनिटं ही बासुंदी मी आटवून घेते.
तर आपण एक लिटर दूध घेतलं होतं, त्यातलं फक्त पाव लिटर दूधच इथे आटवून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये वेलची पूड टाकून घेतली, अर्धा चमचा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा दोन तीन मिनिटं इथे मी हे आटवून घेते. तर बघा बासुंदी बघू शकता, टोटल इथे बासुंदी तयार व्हायला वीस मिनिटं लागलेले आहे. आता ही भरपूर घट्टसर आहे, तरीही अजूनही गरम आहे. थंड झाली की ही पुन्हा घट्ट येणार आहे, त्यामुळे यापेक्षा जास्त आटवायची नाही. गॅस मी बंद केलेला आहे. तर बघा आता बासुंदी थंड झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती घट्ट आपली बासुंदी तयार झालेली आहे. यामध्ये आपण इन्स्टंट खवा वापरलेला आहे, त्यामुळे चवीला सुद्धा खूप छान लागते आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही बासुंदी तयार होते. सात ते आठ लोकांना पुरेल एवढी बासुंदी एक लिटर दुधामध्ये तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही बासुंदीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.